मी अरुण घोडके, शिवचिंतन. स्वराज्यामध्ये आर्थिक आणि सामाजिक यंत्रणा निर्माण करण्यात आली होती. लोकजीवनात खेड्यास शासन पद्धतीचा एक महत्त्वाचा घटक म्हणून एक आगळे वेगळे स्थान होते. शेती व्यवसाय हाच जीवनाचा प्रमुख मार्ग असल्यामुळे बहुतांशी लोक प्रामुख्याने त्यावरच अवलंबून असत. गावातील लोकांचे जमीन हेच निर्वाहाचे एकमेव साधन असल्यामुळे ज्यांना गावात जमीन असे तेच गावचे प्रमुख रहिवासी असत. यामध्ये प्रामुख्याने गावचे वंश परंपरागत अधिकारी आणि ग्रामसेवक यांचाच प्रामुख्याने त्यामध्ये समावेश होत असत. खेडेगावची आर्थिक रचना ही प्रत्येक ग्रामस्थांच्या वंश परंपरागत उद्योगधंद्यावरती आधारलेली होती. पाटील हा खेड्याचा प्रमुख अधिकारी होता. वतनपत्र नावच्या शासकीय अधिकानुसारच आपले पद व सत्ता त्यांना प्राप्त होत असे. पाटलांच्या पदाचे शासकीय चिन्ह शिवकालात नांगर होते. पाटलाचे हे अधिकृत चिन्ह प्रत्येक अधिकृत शासकीय कागदपत्रावरती त्यांच्या नावासमोर उमटवले जाई. सर्व पडीक जमीन लागवडीखाली आणून तिच्यामधून पीक काढणे हे त्यांचे कर्तव्य होते. खेडेगावच्या पाटील हा मूळचा सरकारी अधिकारी असून कुलकर्णी हा दुसऱ्या अधिकाऱ्याच्या सहकार्याने त्यांना काम करावे लागत असे. पाटील कुलकर्णी व्यतिरिक्त खेड्यातील लोकांची सेवा करणाऱ्यामध्ये जे लोक असत त्यांना बलुतेदार म्हणत असत. अशी व्यवस्था होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.